नमस्कार मित्रांनो, आपल्या एस आर मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही हा ग्रंथ पूर्ण ऐकत असाल तर तुमच्या घरातल्या मुलाबाळांना, म्हाताया लोकांना कोणतेही आजार होणार नाहीत आणि तुमची संपत्ती सुद्धा वाढेल. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका व पूर्ण बघा. अध्याय सदतीस. वटसिद्ध नागनाथ कोल्हापुरास आल्यानंतर ग्रामभोजनाच्या मिशाने दत्तात्रेयाचे दर्शन होईल असा विचार करून त्याने समानाच्या व द्रव्याच्या राशी तयार केल्या, पुजायास दाखविल्या आणि राजापासून रंकापर्यंत व ब्राह्मणापासून अत्यंजापर्यंत सर्वांस दोन्ही वेळचे सहकुटुंब, सहपरिवार, पाहुण्यासुद्धा भोजनाचे आमंत्रण दिले. गावात स्वयंपाकासाठी कोणी चूल पेटवू नये. सकाळी व मधल्या वेळीही भूक लागली तर तिकडेच फराळाचा बेत ठेविला असल्याचे आमंत्रणात सुचविले होते. निरनिराळ्या जातींत भ्रष्टाचार होऊ नये म्हणून बंदोबस्त ठेवून कार्याची सुरुवात झाली. यामुळे गावात कोणीच स्वयंपाकाकरिता चूल पेटविली नाही. अन्न घरी घेऊन जाण्यादेखील मनाई नव्हती. कोरड किंवा शिजलेले अन्न जसे हवे असेल तसे व लागेल तितके घेऊन जाण्याची मुभा होती. यामुळे गावात ज्याच्या त्याच्या घरी सिद्ध अन्न भरले होते. दिव्या लावण्यासाठी मात्र लोकांनी विस्तवाची गरज पडे. हा समाराधनेचा समारंभ एकसारखा महिनाभर चालला होता. त्यामुळे पहिल्याच दिवशी दत्तात्रेयास भिक्षेची मारामार पडली. त्या दिवशी तो कुत्सित रूप घेऊन घरोघर भिक्षा मागत होता. तो तेथे जाई तेथे लोक त्यास म्हणत की, अरे भीक का मागतोस? आज गावात मोठे प्रयोजन आहे, तिकडे जा, चांगले चांगले जेव्यास मिळेल. तू तरी एक वेडा दिसतोस. उत्तम उत्तम पक्वान्नांचे भोजन सोडून कदांनाकरिता गावात का भटकतोस? आम्हा सर्वांना जेवाव्यास जाव्याचे आहे, तुझ्यासाठी स्वयंपाक कराव्यास कोण बसतो? मग प्रयोजनाचा कसा काय बेतबात आहे तो स्वतः जाऊन पाहण्याचा दत्तात्रेयाचा विचार ठरला. त्याने तिकडे जाऊन संपूर्ण पाकनिष्पत्ती कशी काय होते हे नीट लक्षात आणले. सिद्धीच्या योगाने अन्नाच्या राशी झाल्या हे तो पक्केपणी समजला. मग ही मोठी समाराधना येथे कोण घालीत आहे ह्याची दत्तात्रेयानं विचारपूस केली. तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय श्री राम, राधे राधे, जय श्री कृष्ण लिहून हा व्हिडिओ शेअर करा. तेव्हा वटसिद्ध नागनाथाचे नाम त्यास लोकांनी सांगितले.
आपण वीस वर्षापूर्वी ज्यास सिद्धी दिली तो हा असून आपल्या दर्शनाच्याच इच्छेने त्याने या गावी येऊन हे संतर्पण करण्याचे सुरू केले असे दत्तात्रेयाच्या लक्षात आले. त्याने त्या दिवशी उपवास केला. तो तेथून तसाच परत जाऊ लागला असता लोकांनी त्यास पुष्कळ आग्रह केला, पण ते सिद्धीचे अन्न असल्यामुळे जेवता तसाच तेथून निघून गेला. तो दररोज गावात येऊन सुकी भिक्षा मागे. कोणी जास्त चौकशी करून विचारिले तर मी भिक्षेच्या अन्नाशिवाय अन्नसेवन करीत नाही असे सांगे व काशीस जाऊन भोजन करी. याप्रमाणे एक महिना लोटला. नागनाथाने विचार केला की अजून स्वामींचे दर्शन होत नाही हे काय? मग त्याने ग्रामस्थ मंडळींस विचारिले की गावात भिक्षा मागणारा कोणी अथित येत असतो काय? त्यावर लोकांनी सांगितलं की एकजण नियमितपणे येतो, परंतु त्याच्या भिक्षान्न सेवन करण्याचा नियम असल्यामुळे तो तुमचे अन्न घेत नाही. गावात इतर शिजलेले अन्न त्यास मिळत नाही म्हणून कोरान्न मागतो. मग भिक्षेकरी पुन्हा आल्यास मला सांगावे म्हणजे मी स्वतः जाऊन त्याची विनवणी करीन व त्यास आणून भोजन घालीन असे नाथाने त्या लोकांना सांगून ठेविले. त्यावेळी त्यांना अशीही सूचना केली होती की त्या भिक्षा मागणायाला कोरडी भिक्षा घालू नये. येथल्याच अन्नाची त्यास सांगून सवरून भिक्षा घालावी व ती जर त्याने घेतली तर मला लागलेच कळवावे असे सांगून त्यास सिद्धीचे पुष्कळ अन्न दिले. पुढे दत्तात्रेय भिक्षेस आला असता हे नाथाच अन्न असे बोलून लोक भिक्षा घालू लागले. ती तो घेईना. मग आपापल्या घरची कोरडी भिक्षा घालू लागले, पण संशयावरून तीही तो घेईना. इतक्यात कोणी जाऊन ही गोष्ट नाथास कळविली. त्या सरसा तो लगबगीने तेथे आला. त्यास लोकांनी लांबूनच तो भिक्षेकरी दाखविला. त्याबरोबर नाथाने त्याच्याजवळ जाऊन हात जोडून पायांवर मस्तक ठेविले. नंतर बहुत दिवसांत माझा समाचार न घेतल्यामुळे मी अनाथ होऊन उघड्यावर पडलो आहे. आता मजवर कृपा करावी अशी स्तुती केली. त्याची तीव्र भक्ती पाहून दत्तात्रेयाने त्यास उठवून हृदयी धरिले व तोंडावरून हात फिरविला. तसेच त्याच्या डोळ्यांतले अश्रू पुसले व त्यास एकीकडे नेऊन आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवून कानात मंत्र सांगितला. ती आत्मखून समजताच तो ब्रह्मापरायण झाला व त्याच्या अज्ञानाचा समूळ नाश झाला. दत्ताचे स्वरूप पाहताच त्यास अनुपम आनंद झाला. त्या समयी तो दत्तात्रेयाच्या पाया पडला. त्या स्वामीने मांडीवर बसविले व त्याची पूर्वजन्मकथा सांगितली व तुम ऐरहोत्र नारायणाचा अवतार आहेस, ह्यामुळे मी तुला सिद्धी दिली होती असेही बोलून दाखविले. तुही भेट घेण्याचे फार दिवस मनात होते, पण प्रारब्धानुसार तो योग घडून आला असे दत्तात्रेयाने सांगितले.
मग ते उभयंता तेथून काशीस निघाले. जाताना दत्ताने यानमंत्राने भस्म मंत्रून नाथाच्या कपाळी लाविले व ते एका निमिषात काशीस गेले. तेथे नित्यनेम उरकून क्षणांमध्ये ते बद्रिकाश्रमास गेले व शिवालयात जाऊन दत्ताने उमाकांताची भेट घेतली. उभयतांच्या भेटी झाल्यानंतर समागमे दुसरा कोण आणिला आहे असे शंकराने दत्तास विचारले. तेव्हा दत्ताने हा नागनाथ ऐरहोत्र नारायणाचा अवतार आहे असे कळविल्यानंतर शंकराने त्यास नागपंथाची दीक्षा देण्याची सूचना केली. ती लागलीच दत्ताने कबूल केली. मग नागनाथासह दत्तात्रेय तेथे सहा महिने राहिले. तितक्या अवकाशात नाथांस सर्व विद्यात व चौसष्ट कलात निपुण केले. मग नागाश्वार्थी जाऊन सर्व साधने सिद्धी करून घेतल्यावर दत्ताने त्यास पुनः बद्रिकाश्रमास नेऊन तपश्चर्येस बसविले व नाथदीक्षा दिली. तेथे त्याने बारा वर्षे तपश्चर्या केली. त्यास संपूर्ण देवांनी अनेक वर दिले. नंतर त्याने मावंदे करून देव, ऋषी आदी करून सर्वांस संतुष्ट केले. नंतर सर्व आपल्या स्थानी गेले. पुढे दत्तात्रेयाने नाथास तीर्थयात्रेस जाण्याची आज्ञा केली. त्यानुसार दत्ताच्या पाया पडून नागनाथ तीर्थयात्रा कराव्यास निघाला व दत्तात्रेय निरिनार पर्वतावर गेला. नागनाथ तीर्थयात्रा करीत बालेघाटास गेला. तेथे अरण्यात राहिला असता गामवोगामवचे लोक त्याच्या दर्शनास येऊ लागले. त्यांनी त्यास तेथे राहण्याचा आग्रह केला व त्याच्याजवळ पुष्कळ लोक येऊन राहू लागले. त्या गावाचे नाम वडगाव असे ठेविले. पुढे एके दिवशी मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत असता त्या गावात आले. तेथे नागनाथाची कीर्ती त्याच्या ऐकण्यात आली. मग मच्छिंद्रनाथ नागनाथाच्या दर्शनास गेला असता दरवाजांतून आत जाताना दाराशी असलेल्या शिष्यांनी त्यास हरकत करून आत जाताना मनाई केली. ते म्हणाले, नाथ बाबा, पुढे जाऊ नका. आम्ही नागनाथास कळवून मग तुम्हास दर्शनास नेऊ. त्याच्या परवानगी वाचून आत जाण्याची मनाई आहे. शिष्याचे हे भाषण मच्छिंद्रनाथाने ऐकताच त्यास मोठा क्रोध आला. देवाच्या किंवा साधूच्या दर्शनास जाण्याची कोणाचीही आडकाठी नसावी अशी पद्धत असता येथे हा सर्व दांभिक प्रकार दिसतो असे मनात आणून मच्छिंद्रनाथाने त्या शिष्यांस तांडण केले. ते पाहून नागनाथाचे दुसरे सातशे शिष्य धामवले. परंतु त्या सर्वांना त्यांनी स्पर्शास्त्राच्या योगाने जमिनीस खिळवून टाकिले व तो एकेकाच्या थोबाड्यात मारू लागला. तेव्हा त्यांनी रडून ओरडून आकांत केला.
मठामध्ये नागनाथ ध्यानस्थ बसला होता. तो ही ओरड ऐकून देहावर आला. ध्यानांत घोटाळा झाल्याने नागनाथास राग आला. त्याने शिष्यांची ही अवस्था समक्ष पाहिली व मच्छिंद्रनाथासही त्यांच्या थोबाडात मारताना पाहिले. तेव्हा त्याने प्रथम गरुडबंधनविद्या जपून स्थर्गी गरुडाचे बंधन केले व नंतर विभक्तास्त्र जपून आपले शिष्य मुक्त केले. ते मुक्त होताच नागनाथाच्या पाठीशी जाऊन उभे राहिले. त्या सर्वांना चूर्ण करण्याचा मच्छिंद्रनाथाचा विचार करून पर्वतास्त्राची योजना केली. तेव्हा आपल्या अंगावर विशाल पर्वत येत आहे असे पाहून नागनाथाने वज्रास्त्राचा जप करिताच इंद्राने वज्र सोडून दिले. तेव्हा तो पर्वत चूर्ण झाला. अशा रीतीने ते उभयता एकमेकांचा पाडाव करण्याकरिता मोठ्या शौर्याने लढत होते. शेवटी नागनाथाने सर्पास्त्र पेरून मोठमोठाले सर्प उत्पन्न केले. ते येऊन मच्छिंद्रनाथास दंश करू लागले. तेव्हा मच्छिंद्रनाथाने गरुडास्त्राची योजना केली, परंतु नागनाथाने पूर्वीच गरुडास्त्राने गरुडास बांधून टाकिल्यामुळे मच्छिंद्रनाथास गरुडास्त्राचा प्रयोग चालेनास झाला. सर्पानी मच्छिंद्रनाथास फारच इजा केली, तेणेकरून तो मरणोन्मुख झाला. त्याने त्या वेळी गुरुचे स्मरण केले की देवा दत्तात्रेया, या वेळेस विलंबन करता धाव. मच्छिंद्रनाथाने दत्तात्रेयाचे नाव घेतल्याचे पाहून नागनाथ संशयात पडला. आपल्या गुरुचे स्मरण करीत असल्यामुळे हा कोण व कोणाचा शिष्य ह्याचा शोध करण्याकरिता नागनाथ मच्छिंद्रनाथाच्या जवळ गेला आणि त्यास विचारू लागला. तेव्हा आदेश करून मच्छिंद्रनाथाने आपले नाम सांगून म्हटले, माझा गुरु दत्तात्रेय, त्याचा मी शिष्य आहे. माझ्याजवळ जालंधर, नंतर भर्तृहरी, त्याच्या मागून रेव. या नाथपथात प्रथमच मीच आहे, म्हणून मी दत्तात्रेयाचा वडील मुलगा आहे. अशी मच्छिंद्रनाथाने आपली हकीकत सांगितली. ती ऐकून नागनाथास कळवळा आला. त्याने लागलेच गरुडांचे बंधन सोडून गरुडाचा जप केला. तेव्हा गरुड खाली उतरला व सर्प भयभीत होऊन व विष शोधून अदृश्य झाले. गरुडाचे काम होताच तो दोघा नाथास नमस्कार करून स्वर्गास गेला. नंतर नागनाथ मच्छिंद्रनाथाच्या पाया पडला व म्हणाला, वडील बधू पित्यासमान होय, म्हणून तुम्ही मला गुरुच्या ठिकाणी आहात. मग त्यास तो आपल्या मठात घेऊन गेला व एक महिना आपल्याजवळ ठेवून घेतले. एके दिवशी मच्छिंद्रनाथाने नागनाथास विचारले की तू दाराशी सेवक ठेवून लोकांना आत जाण्यास प्रतिबंध करतोस, यातील हेतू काय तो मला सांग. भाविक लोक तुझ्या दर्शनास येतात, तुझ्या शिष्यांनी त्यांना जाऊ दिले नाही म्हणजे त्यांना परत जावे लागते. आपला दोघांचा तंटा होण्याचे मूळ कारण हेच. हे ऐकून नागनाथाने आपला हेतू असा सांगितला की मी निरंतर ध्यानस्थ असतो व लोक आल्याने ध्यानभंग होतो, म्हणून दाराशी रक्षक ठेविले. त्यावर मच्छिंद्रनाथाने त्यास सांगितले की असे करणे आपणास योग्य नाही. लोक पावन व्हाव्यास आपल्याकडे येतात व ते दारापासून मागे जातात, तरी आतांपासून मुक्तद्वार ठेव. असे सांगून मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रेस गेले. इकडे दाराशी मनाई नसल्यामुळे नागनाथाच्या दर्शनास लोकांची गर्दी होऊ लागली. त्या नाथाच्या शिष्यांतच गुलसंत म्हणून एक शिष्य होता. त्यांची स्त्री मठांत मृत्यू पावली, तिला नाथाने उठविले. हा बोभाटा झाला. मग कोणी मेले म्हणजे प्रेत मठांत नेत व नागनाथ त्यास जिवंत करून घरी पाठवून देई. यामुळे यमधर्म संकटात पडला. त्याने हे वर्तमान ब्रह्मदेवास कळविले. मग ब्रह्मदेव स्वतः वडवाळेस येऊन त्याने नाथाचा स्तव करून ते अद्भुत कर्म करण्याचे बंद करविले. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.